नमस्कार मंडळी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन मनापासून स्वागत करत आहे. मंडळी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बैलगाडी शर्ती बघायला. तर मुंबईमध्ये आज जमून शर्ती आहेत. तर तुम्हाला बा अड्ड्यामध्ये कोणते कोणते नंदी आलेत ना ते पहिल्यांदा आता कव्हर करू, तर त्याच्यानंतर तुम्हाला पुढे दाखवतो कसं काय ब्लॉग होतो तो आज तुम्हाला. मित्रांनो, आत्ताच जस्ट एक शर्यत झाली, पण एक प्रॉब्लेम झाला. सुंदर आणि सर्जाची शर्यत झाली होती, त्याच्यामध्ये शर्यत थोडी थकलेली आहे, तर तुम्हाला पाहायला नाही भेटणार. तर पुढच्या व्हिडिओ शूट करेन ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघा, हा एक नंदी पाहू शकतात तुम्ही. बघा
भाई काय टाक टाक व्हिडिओ टाक.
बाईक वजीर किसका आहे, किसका नाव काय? मित्रांनो बघा, तलोदी गावचा वजीर आलाय. बरोबर आहे. मित्रांनो बघा, सॅमीदादा सेलके त्याचा लक्षा चाललाय फाटी दाखवायला. मित्रांनो बघा, आपला अमर शेठ सुद्धा आलाय बघा शर्ती बघायला. अमर शेठ काय
काय नाही, काय करू?
काय मित्रांनो बघा, आता अड्ड्याला आपण आलेलो आहे आज मुंबईच्या, आणि आपल्याला मित्र परिवार सुद्धा भेटलेले बघा. समोर पाहू शकता, शर्तींचा आनंद घेण्यासाठी आलेले आहे. दाखवतो तुम्हाला, आणखीन बरेच गाडे मालक सुद्धा आलेत बघा. इकडे आपला भाई बसलेला आहे प्रवीण शेडे. हे बघा, साजन भाई सुद्धा आहे बघा. नमस्कार, आज कोणते कोणते नंदी घेऊन आले? डॉल्फिन आहे. काय आजचं नियोजन? ओके, म्हणजे शर्यत आहे. हा बघा, बरेच पब्लिक आहे बघा.
बघा आमची गँग इथं थांबलेली आहे. सचिन दुसाटकर, सचिन दुसाटकर आहे भाई, सचिन दुसाटकरला पाहू शकता. रोहित आहे आपला. बरीच मंडळी आले आज अड्ड्याला. हे बघा आपला मित्र परिवार, आपला स्वरूप शेठ पण आलेला आहे. स्वरूप शेठ तिकडे आहे. मित्रांनो बघा इथं समोर पाहू शकतात महादेवाचे नंदी आहेत. आता दादाला विचारणार आहे आपण कोणत्या गावातील नंदी आहेत. दादा दादा नमस्कार, कुठल्या गावातलं नंदी आहेत आपलं? पलासपे. अं, काय नाव आहे?
लक्ष म्हणे.
लक्ष्मण आहे. अं, काय आज फेरा का शरद आहे? काय शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो अड्ड्यामध्ये मित्र भेटले आहेत बघा, बरं वाटलं त्यांना भेटून. दादा कधी आलास?
आता झालं.
आता झालाय. अं, काय सांगशील दादा, आज सर्जा आणि सुंदरची शर्यत आहे, काय?
मजेल बघायला आले. मजेल बघायला तेच बघण्यासाठी आलो.
अं, आ- चला भेटूया आपण. मित्रांनो बघा सुंदर आलाय बघा, आणि दादा सरकारचा सर्जा आणि मलंगगड एक्सप्रेस सुंदर सुद्धा आलेला आहे. मित्रांनो बघा समोर दिसत असेल तुम्हाला अं, वामजे एक्सप्रेस सुंदर आहे आणि समोरच पाहू शकता दादा सरकार यांचा सर्जाला पाहू शकतात. आता मित्रांनो अं, एक शर्यत तुम्हाला पाहायला भेटेल, बिग फाईट, नक्कीच पहा तुम्ही. बघा मित्रांनो बघा इथे समोर पाहू शकतात तुम्ही सुंदर बैलाचे पाठीराखे पण पाहू शकतात, सज्ज आहेत मैदानासाठी. आणि मित्रांनो दोन्ही पण ब्लॅक टायगर रेडी आहेत मैदानासाठी, पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा आपल्याला दादा भेटले आहेत, भंगारपाडीचे दादा आहेत. दादा नमस्कार, नाव काय? ओमकार. मित्रांनो तुम्हाला जर बॅनर बनवून पाहिजे असतील तर दादाकडे संपर्क साधा. दादा तुझं नाव काय आहे पूर्ण? मोबाईल नंबर सांग. कालजी आणि त्याचं नाव काय? काय कालजी आणि गरुडा सुद्धा आले मित्रांनो. बघा मित्रांनो बघा आणखीन एक दोन नंदी आल्यात बघा. दादा कुठलं आहे? हा भालगाव. काय नाव? मित्रांनो बघा भालगावचा सुलतान गेला. दादा याचं नाव काय? मित्रांनो बघा पाखऱ्या पाहू पाखऱ्या आलाय बघा. कुठल्या गावचा आहे दादा? मित्रांनो ओवे ओवेपेठचा पाखऱ्या मैदानामध्ये आला होता आता जस्ट. मित्रांनो आता जोड्या सुटतील. आणि मित्रांनो बघा विमान बैलाचे मालक सुद्धा आलेत बघा दादा. आज सुट्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे भेटेल. आता आपण काढायचं आहे.
ए गाड्या बरोबर आहेत. गाडी पुढे घ्या थोडी, गाडी पुढे पुढे घ्या, पुढे घ्या. सफेद बैल पुढे थोडी.
मित्रांनो, या शर्ती आपण शूट करतो त्याचा आपल्याला कायच भेटत नाही, पण एक नादासाठी आणि तुमच्या प्रेमाखातीर व्हिडिओ शूट करतोय. नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. बरेच दिवस मित्रांनो आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या, कारण की आपल्याला टायमिंगसुद्धा भेटत नव्हता. मोनेश पाटील सुद्धा आलाय बघा. बघा पब्लिक. ओ गडबड गडबड गडबड. बघा राजा चाललाय बघा, राजा भाई चालला, भाई चालला, भाई राज भाई चालला बघा. आतिशचा कॉल आला वाटतं, आला. मित्रांनो, आज आपण आलो होतो शर्ती बघायला. आपला मित्र होता आणि मी आलो होतो आज संडे स्पेशल. आज मुंबईमध्ये एक अड्डा भरला होता, जमून शर्ती होत्या. तर या विलॉगमध्ये तुम्हाला चांगल्या चांगल्या शर्ती बघायला भेटेल, मस्त की काढलेल्या आहेत. तर आज व्हिडिओ सुद्धा अपलोड करेल करणार आहे थोड्या वेळात, तर नक्कीच बघा तुम्ही.